नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग नववा बघणार आहोत. प्रिया, मगाशी क्रीम जर लावली नसती तर तुला त्रास झाला असता. नेहमीच चिडचिड करणारा मिहीर तिला लहान मुलासारखं समजून सांगत होता. दोघांना सुद्धा मध्यरात्र झाली आहे याचं भानच उरलं नव्हतं. तू काही ऐकतच नव्हतीस माझं, म्हणून तुला मी ओरडलं. मिहीर पहिल्यांदाच प्रियाशी प्रेमाने बोलत होता. तू स्वतः क्रीम लावत नव्हतीस आणि मला हात लावू नको बोलते. आपण पहिल्यांदा भेटलो आहोत असे एकत्र, पण अनोळखी आहोत का एकमेकांसाठी? मिहीरच्या बोलण्यातून नाराजी दिसत होती. दोघे पण खिडकीमध्ये उभं राहून बाहेर पडणाऱ्या रिमझिम पावसाकडे बघत बोलत होते. एक विचारू का? प्रिया घाबरतच बोलते. बोल ना, काय बोलायचंय? मिहीर सौम्य भाषेत तिच्याकडे बघत बोलला. पहिल्यांदा दोघांमध्ये नॉर्मल बोलणं होत होतं. तुम्ही माझ्याशी एवढं रागाने का बोलता? प्रियाचं हे बोलणं ऐकून मिहीरला हसायला येतं. तिच्याकडे बघून हसत बोलतो की तू आल्यापासून आपल्यामध्ये फक्त भांडणच झालं आहे, नॉर्मल असं आपलं बोलणंच नाही झालं, म्हणून तुला असं वाटतं, बाकी काही नाही. दोघे पण एकमेकांकडे बघून हसायला लागतात. मिहीर डोळ्यांची पापणी न लवता प्रियाच्या ओठांवरच्या गोड हसण्यामध्ये आणि तिच्या निळ्या घाऱ्या डोळ्यांमध्ये हरवून जातो. मिहीर आपल्या डोळ्यांमध्ये हरवून गेलाय हे प्रियाला जाणवत होतं. दोघांची सुद्धा नजर भेट होते आणि दोघे पण एकमेकाच्या नजर भेटीमध्ये हरवून जातात. प्रिया तर पुरती लाजून लाल झाली होती. एकमेकांशी काय बोलावे हे कळतच नव्हतं. त्या क्षणी खरं तर शब्दांची गरजच नव्हती. डोळे बरंच काही एकमेकांशी बोलत होते. तेवढ्यात मिहीरचा फोन वाजतो. फोनच्या आवाजाने दोघे सुद्धा भानावर येतात. मिहीरला सौमित्रचा फोन आला होता. दहा मिनिटात आलो म्हणून मिहीरने फोन ठेवला. काय बोलला सौमित्र? प्रियाने हळू आवाजात मिहीरला विचारलं. काही नाही, बराच वेळ झाला ना म्हणून विचारत होता.
तुला काहीतरी द्यायचं होतं. मिहीर तिच्याकडे निर्विकारपणे बघत बोलला. तसे प्रियाने डोळे मोठे करत काय म्हणून विचारले. काहीतरी सांगायचं आहे आणि अजून काहीतरी. मिहीर तिच्याकडे बघत बोलला. देवा, आता काय ऐकवणार? ऐकवणार नाही, सुनावणार आहे काय आता? प्रिया मिहीरकडे कान टवकारत बघत मनातल्या मनात बोलत होती. तुझ्या भांडणाचा आणि गाण्याचा दोन्ही सूर एकदम मस्त लागतो. मिहीर खटाळ हसत प्रियाला चिडवत बोलला. यावरती काय रिॲक्ट होणार हे नजर रोखून तिच्याकडे गालातल्या गालात हसत बघत होता. प्रियाचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. तिने त्याला thanks म्हणून तोंड मुरडलं. हातातलं गिफ्ट पुढे करत मिहीर तिला म्हणाला की हे घे, तुझ्यासाठी आणलं आहे. काय आहे हे? प्रिया आश्चर्यकारक नजरेने मिहीरला बघत बोलले. बघ तरी तू, तुला खूप आवडेल. गिफ्ट तिच्या हातात देत मिहीर बोलला. प्रियाने त्या गिफ्टला हातसुद्धा लावलं नाही. मला कशासाठी? नको मला. प्रियाने म्हणताच मिहीरच्या चेहऱ्यावर नाराजीची छटा उमटली. तुला मी विचारत नाही की तुला हवंय की नको, मी तुला ते देत आहे. मिहीर जरा मोठ्या आवाजातच बोलला. प्रिया घाबरूनच गिफ्ट ओपन करते. जशी गिफ्ट ओपन करते तेव्हा प्रियाच्या चेहऱ्यावर गोड स्मित हसू उमलतं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच होता, कारण मिहीरने तिला आपल्या आईची शेवटची आठवण पैंजण गिफ्ट केलं होतं, जे सकाळी हरवलं होतं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मिहीरला खूप छान वाटतं. तो तिच्याकडे बघतच राहतो. प्रियाला एवढा आनंद होतो की प्रियाला समजत नाही की thank you so much म्हणत तिने केव्हा मिहीरला मिठी मारली. एका क्षणासाठी दोघांना सुद्धा काहीच कळत नाही की काय होतंय. दोघांना सुद्धा एकदम करंट लागल्यासारखं होतं आणि दोघे सुद्धा भानावर येतात. प्रियाला एकदम कसं तरीच वाटतं. आनंदाच्या भरात आपण काय वागले वेड्यासारखं म्हणत ती स्वतःची जीभ चावते. लाजतच नजर खाली करून मिहीरला सॉरी बोलते. हे पैंजण तुमच्याकडे कसं आलं? कुठे सापडलं तुम्हाला? मी किती शोधलं? प्रिया मिहीरकडे बघत कुतूहलाने भरभर प्रश्न विचारते. मिहीर तिच्या हातातलं पैंजण परत आपल्या हातात घेत बोलला, सकाळी मुद्दामून धक्का मारलास त्याबद्दल पहिला सॉरी बोल, मग तुला हे पैंजण देतो. मिहीरला तिचा बिचारा चेहरा बघून चिडवायला खूप मज्जा येत होती. फॅनच्या हवेमुळे प्रियाचे केस तिच्या चेहऱ्यावर आले होते. रागाने बघणारे ते बोलके खारे डोळे कपाळावर लावलेली छोटीशी टिकली आणि रागाने लाल बुंद झालेले ते गुलाबी गाल. तिचं मनमोहक रूप त्याला मोहक करत होतं, पण त्याने ते विचार झटकले. मी आणि तुम्हाला सॉरी बोलू? वाट बघा, प्लीज द्या ना ते पेंजन, नाहीतर मी घेईना हातातलं. प्रिया निरागसपणे धमकी देत बोलली. तसं मिहीरला हसूच नाही आवरलं. घे ना मग म्हणत मिहीरने ते पैंजण आणखी उंच धरलं. मिहीरची हाईट जास्त असल्यामुळे प्रियाला ते घ्यायला जमलंच नाही. ठीक आहे, तुला नाही ना जमत म्हणत मिहीरने तिच्यापुढे दोन्ही हात पुढे करत पैंजण मुठीत धरले आणि डोळ्यांनी इशारा करत सांगितले की काढून दाखव आता. मिहीर मस्तीच्या मूडमध्ये आला होता. प्रियाची झालेली फजिती बघून त्याला खूप हसायला येत होतं. प्रिया मिहीरच्या मुठीत असलेले पैंजण काढायला त्याच्या हाताला स्पर्श करणार तेवढ्यात हात खाली घेते. नको, राहू दे तुमच्याकडेच. सगळी हिंमत एकवटत प्रिया मिहीरला बोलली. शुअर म्हणत मिहीरने पैंजण हवेत फेकलं. प्रिया ते पैंजण धरायला गेल्यावर मुठीत घट्ट पकडले. प्रिया रडायच्या घाईला आली होती, पण त्याला काही फरक पडला नाही. किती दुष्ट आहेत हे खरंच. सकाळी किती भांडले माझ्यासोबत आणि आता उगाच त्रास देतात. प्रिया मनातल्या मनात मिहीरला शिव्या घालत होती. मिहीर प्रियाला गुड नाईट बोलत पैंजण खिशात टाकून तिथून निघून जातो. प्रिया रागाने दोन्ही हातांच्या मुठ्या आवळत, रे देवा कसा आहे हा बोलत दरवाजा लावते. काय करता येईल, कसं घेऊ त्यांच्याकडून पैंजण? आईची शेवटची एकच आठवण आहे माझ्याकडे. काय करू, का असे वागतात माझ्याशी? काय सगळ्यांशीच असं वागतात? मधीच किती रागाने वागतात तर मधीच किती गोड प्रेमाने वागतात. हाताला भाजलं म्हणून किती प्रेमाने क्रीम लावत होते. प्रिया मिहीरचा विचार करत केव्हा झोपी गेली हे तिचं तिलाच समजलं नाही. किती हट्टी आहेस तू, शेवटी सॉरी बोललीच नाहीस ना. मिहीर प्रियाच्या विचारांमध्ये बुडाला होता. खरंच सॉरी, मला माफ कर. आज माझ्यामुळे नकळत तुझा हात भाजला. किती गोड आवाज आहे तुझा, असं वाटत होतं तुझा गोड आवाज ऐकतच राहावा. I am really sorry for that. तुझ्या डोळ्यातली भीती जाणवली मला. मी कसाही असलो तरी इतका वाईट नाही ग माझा सोनचाफा. मिहीर आपल्या भावना त्या पैंजणसोबत व्यक्त करत होता. कानात ब्लूटूथ घालतो आणि स्वतःच्या भावना व्यक्त करणारं गाणं ऐकायला लागतो.
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना, थांबना. सरसुखाची श्रावणी की नाच रावळी वहा, गुंतण्या आतुर फिरुनी आज वेडा जीव हा, जीव हा. गाणं ऐकत मिहीर झोपी जातो. दुसऱ्या दिवशी पहाटेच प्रिया उठते. सगळीकडे अजून थोडाफार काळोख होता. पावसाची रिमझिम आता कुठे थांबली होती. हिरव्यागार झाडांच्या पानांवरून पाण्याचे थेंब थेंब पडत होते. थंडगार हवा अंगाला स्पर्श करून जात होती. चिमण्यांची चिवचिवाट ऐकायला येत होती. त्यामुळे सगळीकडे वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं. चाफ्याच्या आणि मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध सगळीकडे पसरला होता. अजून घरातलं कोणीसुद्धा उठलं नव्हतं. सगळीकडे सामसूम होती. प्रिया आंघोळ करून फ्रेश होते. ओले केस सुकवण्यासाठी गॅलरीत उभा होती. तेवढ्यात काकू गरमागरम चहाचा कप घेऊन येतात. वापरलेला चहा पीत फुललेल्या सोनचाफ्याच्या फुलांकडे बघत गाणं गायला लागते. नसे एकटी मी जरी दूर तू, तुझी ओढ अजून काळजात आहे. मनाच्या रानात दरवळणारा तुझ्या आठवांचा पारिजात आहे. येशील परतून आस ही वेडी, तुझे नाव दाही दिशात आहे. जात गेलो होतो वाहून दोघे, ओंजळीत अजून ती लाट आहे. तिला घेतल्या वचनांची त्या श्वासात हळवी चांदरात आहे. तुझ्या सुरांची शपथ घेऊनी तुझेच मी गीत गात आहे, तुझेच मी गीत गात आहे, तुझेच मी गीत गात आहे.
मिहीर आंघोळ करून हॉलमध्ये येतो. काकू त्याला सुद्धा चहा देतात. गरमागरम चहाचा आनंद घेत असताना मिहीरच्या कानावर गाण्यांचे बोल ऐकायला येतात. गाणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमलतं. गाणं ऐकत तो सुद्धा चहा पितो आणि मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसतो. मिहीर मोबाईल तर बघत होता, पण डोक्यात तिचेच विचार चालू होते. किती गोड आवाजात गाणं गाते ही, किती मधुर आवाज आहे हिचा, अगदी मंत्रमुग्ध करून टाकतो. तिचे सूर त्याच्या काळजाला भिडत होते. प्रिया एवढ्या लवकर कशी काय उठलीस असं म्हणत सौमित्र तिच्या रूममध्ये जातो. अरे आठवलं, तुला आज जायचं आहे ना, म्हणून लवकर उठलीस ना, चल मी तुला मदत करतो बॅग खाली नेण्यासाठी. प्रिया पटपट आवरते. सौमित्र आणि प्रिया बॅग घेऊन खाली हॉलमध्ये येतात. झालं का आवरून? आईने प्रियाला प्रेमाने विचारलं. हो आई, अजून अर्धा तास आहे माझ्याकडे. अर्ध्या तासानंतर बस आहे. प्रिया आई वडिलांचा आशीर्वाद घेते. त्यावेळेस मिहीरचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. त्याचं लक्ष प्रियाकडे जाताच त्याला आठवलं की आपल्यामुळे प्रियाचा हात भाजला. I hope की तो हात बरा झाला असेल. पहिल्यांदाच मिहीरच्या डोळ्यांमध्ये एका मुलीसाठी काळजी उमटली होती. प्रिया बागेत जाऊन सोनचाफ्याची फुले काढत होती, पण तिच्या काही केल्या हाताला येत नव्हती. टाचा वर करून फुलं काढत होती हे बघून मिहीरला खूप हसायला येतं. किती वेडी आहे ही सोनचाफ्यासाठी. प्रियाला सोनचाफ्याची पाच सहा फुलेच सापडतात. तो तिच्या लक्षात येणार नाही अशा पद्धतीने तिला बघत होता. सगळ्यांना बाय बोलून प्रिया जाण्यासाठी वळली. तसं मिहीर दाराजवळ उभा राहून तिच्याकडे बघतच राहिला होता. नुकतीच आंघोळ झाल्यामुळे प्रियाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चकाकी होती. गडद निळ्या रंगाच्या पंजाबी ड्रेसमध्ये तिचा गोरा रंग उजळून दिसत होता. प्रियाचे नितळ खारे डोळे आकर्षक दिसत होते. तिच्या भोवती सोनचाफ्याचा गंध जाणवत होता. साध्या ड्रेसमध्ये सुद्धा ती किती गोड दिसत होती. दोघांची नजर काही क्षणासाठी एकमेकांना भेटली. मिहीरच्या नजरेत तिच्याबद्दलच्या भावना बघून तिने लाजेने आपली नजर झुकवली. मिहीरला हात बरा आहे का हे विचारायचं होतं, पण त्याला विचारायलाच मिळत नाही. त्याचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. हात थोडासा लाल होता अजूनही. प्रिया आईबाबांना काळजी घ्या म्हणून सांगते. आईबाबासुद्धा अधूनमधून येत जा म्हणून सांगतात. काकू आणि सौमित्र तिला बाय करतात. आई मिहीरला सांगते की ऑफिसला जाताना प्रियाला बस स्टॉपवर सोडून जा. प्रिया मिहीरच्या गाडीवर जाऊन बसते. मिहीर प्रियाला ओढणी सांभाळून बस म्हणून सांगतो, नाही तर त्या दिवशी पदर अडकला तशी ओढणीसुद्धा अडकेल असं मृदू आवाजात बोलला. प्रियाला त्याचा खूप राग येतो, कारण त्याने पैंजण अजून दिलीच नव्हती. मिहीर देणार का प्रियाला तिच्या आईची शेवटची आठवण असलेली पैंजण देतो की नाही हे बघूया आपण पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.